सहकारी चळवळीचा इतिहास. सहकारी कल्पना फार जुनी आहे, कारण एखादे कार्य स्वतः करण्यापेक्षा मित्राच्या मदतीने किंवा कुटुंबातील व्यक्तीची मदत घेऊन केल्यास ते चांगल्या प्रकारे तर होतेच, पण लवकर होते. कधीकधी एखादे काम अनेकदा असे असते की ते एकट्या व्यक्तीला करणे शक्य नसते. ते काम इतराचे सहकार्य घेतल्यावर सहज शक्य होते. हे मानवजातीला मानवाच्या शिकारी अवस्थेपासून त्याच्या प्रगत अवस्थेपर्यंत माहीत आहे. आता सामाजिक विचारवंताच्या मते वर्ग संघर्ष विरहित आंदोलनाद्वारे समाजवाद प्रस्थापित करण्याचे एक महत्त्वाचे साधन म्हणजे सहकार होय असे संबोधले जाते. धार्मिक विचारवंताच्या मते मानवी जातीची सेवा करण्याचा एक परोपकारी मार्ग म्हणून सहकाराकडे पाहिले जाते. तर समाज सुधारकाच्या मते सहकार हे एक सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे. तर अर्थशास्त्रज्ञाच्या मते सहकार ही एक आर्थिक संस्था आहे. त्यानंतर कॉपरेटिव्ह प्लॅनिंग कमिटीच्या मतानुसार स्वतःच्या आर्थिक उन्नतीसाठी स्वेच्छेने आणि समानतेच्या भावनेने व्यक्तीने एकत्र येऊन स्थापन केलेली संघटना म्हणजे सहकारी संस्था होय असे म्हटले जाते. सुरुवातीच्या काळात जागतिक सहकारी चळवळीचा विचार करीत असताना इंग्लंडमध्ये कामगाराच्या हलाखीच्या स्थितीला वाचा फोडण्यासाठी मानवतावादी विचारवंत रॉबर्ट ओवेन यांनी सुरुवातीला प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी विविध उपक्रम केले, परंतु ते अयशस्वी ठरले. याच काळात विल्यम किंग या विचारवंताने कामगाराच्या असाध्य स्थितीचे चित्रण समाजापुढे मांडले. त्यासाठी त्यांनी सहकारी चळवळीची उपयुक्तता व महत्त्व पटवून दिले. त्यांनी कामगारांना आपले उत्पन्न वाढवता येत नसेल तर एकमेकाच्या सहकार्याने आपला दैनंदिन खर्च कसा कमी करता येईल याचे महत्त्व कामगारांना त्यांनी पटवून दिले. आणि इसवी सन अठराशे चौवेचाळीसमध्ये इंग्लंडमध्ये रॉचडेल पायोनियर्स यांनी चार्टिस्ट हॉलमध्ये बैठक बोलावून प्रत्येकाने एक पाऊंडची बचत करून जीवनावश्यक वस्तूची खरेदी केल्यास जीवनावश्यक वस्तू कशा कमीत कमी किमतीत मिळतात किंवा गरजा कशा कमीत कमी किमतीत भागवता येतात याचे महत्त्व पटवून दिले. आणि एकवीस डिसेंबर अठराशे चौवेचाळीस रोजी टोड गल्लीत अठ्ठावीस विणकराच्या मदतीने रॉचडेल पायोनियर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली आणि जगातील सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ रोवली गेली. इंग्लंडमध्ये सहकारी चळवळ जी यशस्वी झाली त्याची मुख्य कारणे म्हणजे ग्राहक संस्थांची सुयोग्य आर्थिक स्थिती होती, स्वच्छ कारभार होता, योग्य तेथे काटकसर केली जायची आणि सहकारी तत्वाचे काटेकोरपणे पालन केले जायचे. या कारणामुळे इंग्लंडमधील सहकारी चळवळ यशस्वी झाली.
आता आपण भारतातील सहकारी चळवळीकडे पाहिले असता इंग्लंडमधील सहकारी चळवळ ही तेथील कामगारांना कारखानदाराकडून होणाऱ्या शारीरिक आणि आर्थिक पिळवणुकीमुळे व जीवनावश्यक गरजा भागत नसल्यामुळे सुरू झाली होती. परंतु भारतात परिस्थिती वेगळी होती. भारतातील चित्र वेगळे होते. भारतात शेतकरी सावकाराच्या पाशात अडकलेला होता. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस कर्जबाजारीपणाने पिडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सहकारी बँका स्थापन करण्याची सूचना न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि सर विल्यम वेडरबर्न यांनी प्रथमतः केली. पण या दोघांच्या सूचनेची बऱ्याच काळापर्यंत दखल घेतली नाही. त्यानंतर बडोद्यातील मध्यमवर्गीय महाराष्ट्राने पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद रोजी सहकारी अन्योन्य मंडळीची स्थापना केली. ही स्थापना तेथील स्थानिक कॉलेजचे प्राध्यापक प्राध्यापक व्ही ल कवठेकर यांच्या प्रेरणेने केली. भारतातील स्थापन झालेल्या पहिल्या नागरी सहकारी बँकेची स्थापना करताना प्राध्यापक कवठेकर म्हणाले, आपण निर्धन आहोत, पैशाची नड आपल्याला नेहमीच भासते. पैशाची गरज भासली की आपण सावकाराकडे धाव घेतो, सावकार भरमसाठ व्याज आकारतात. म्हणून आपण जर काटकसरीची सवय लावून घेतली व नियमितपणे बचत केली तर बचतीतून परस्परांना सहाय्य करता येईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. परंतु कवठेकराचे हे प्रयत्न एकाकी पडले, कारण अशा सहकारी संस्था भारतात इतरत्र निघालेल्या नाहीत. भारतातील शेतकऱ्याचे आर्थिक स्थिती चित्र दिवसेंदिवस बिकट होत होते. शेतकरी कर्जबाजारीपणाने पिळून निघालेला होता. म्हणून कर्जबाजारीपणाच्या समस्येचा विचार करण्यासाठी ब्रिटिश सरकारने इसवी सन एकोणीसशेमध्ये सर एडवर्ड लॉ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीने भारतातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची कर्जबाजारीपणातून मुक्तता करण्यासाठी सहकारी संस्था स्थापन करण्याची शिफारस केली. त्यासाठी वेगळा कायदा करण्याचे सुद्धा सुचविले. त्यानंतर इसवी इसवी सन एकोणीसशे एकमध्ये फॅमिन कमिशनने शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीची पाहणी करून सरकारला अहवाल सादर केला आणि त्यात असे म्हटले, भारतातील शेतकऱ्याच्या जमिनी सावकारांनी ताब्यात घेतल्या आहेत आणि ऐंशी टक्के शेतकरी कमी अधिक प्रमाणात कर्जबाजारी आहेत. जर परस्पर सहाय्यक पतपेढ्या निघाल्या तर शेतकऱ्यांना कमीत कमी व्याजाच्या दराने कर्ज मिळून शेतकरी सावकारी पाशातून मुक्त होण्यास सुरुवात होईल. सर एडवर्ड लॉ समिती व फॅमिन कमिशनने केलेल्या शिफारशीची ब्रिटिश सरकारने दखल घेऊन इसवी सन एकोणीसशे चारमध्ये भारतात पहिला सहकारी कायदा संमत केला. पहिल्या सहकारी कायद्यानुसार कोणत्याही दहा व्यक्ती एकत्र येऊन सहकारी संस्था स्थापन करू शकत असत. सभासदाच्या वैयक्तिक मालमत्तेच्या तारणावर कर्ज मिळत असत. सहकारी संस्था सावकाराच्या ताब्यात जाऊ नये अशी तरतूद केली होती. भाग खरेदीची मर्यादा एक हजार रुपयापर्यंत होती. सहकारी संस्थेची हिशोब तपासणी विनामोबदला करण्याची तरतूद होती. तसेच आयकर, मुद्रांक आणि नोंदणी शुल्क यातून सहकारी संस्थांना वगळले होते. अशा तरतुदी पहिल्या सहकारी कायद्यात होत्या.
एकोणीसशे चारच्या भारतातील पहिल्या सहकारी कायद्याचा परिणाम असा झाला की भारतात असा कोणताही भूप्रदेश नव्हता की तिथे सहकारी संस्था स्थापन झाली नव्हती. आता भारतात संमत झालेल्या पहिल्या सहकारी कायद्यानुसार भारतात फक्त कर्जाचाच पुरवठा करणाऱ्या सहकारी संस्था काढता येत होत्या. कर्ज पुरवठ्याव्यतिरिक्त इतर प्रकारच्या सहकारी संस्था काढण्याची तरतूद इसवी सन एकोणीसशे चारच्या पहिल्या कायद्यात नव्हती. म्हणून इसवी सन एकोणीसशे बारामध्ये भारतात दुसरा सहकारी कायदा संमत झाला आणि या दुसऱ्या कायद्यात सहकारी तत्वानुसार सभासदाच्या आर्थिक हितसंबंधाच्या दृष्टीने कोणतेही कार्य करणारी इतर प्रकारची सहकारी संस्था काढण्याची तरतूद होती. तसेच सहकारी संस्थांना अर्थपुरवठा करणारी जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक स्थापन करण्याची तरतूद दुसऱ्या म्हणजेच एकोणीसशे बाराच्या कायद्यात होती. आता इसवी सन एकोणीसशे बाराच्या म्हणजेच भारतात संमत झालेल्या दुसऱ्या सहकारी कायद्याचा परिणाम असा झाला की सहकारी संस्थांची संख्या झपाट्याने वाढली, पण ही वाढ योग्य दिशेनेच होत आहे किंवा नाही याचा अभ्यास सरकारला करावा असा वाटला. म्हणून ब्रिटिश सरकारने इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये सर ई डी मॅकलेगन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीने सहकारी संस्थेची नोंदणी करताना नोंदणी अधिकाऱ्यांनी सभासदांना सहकाराची तत्त्वे खरोखरच माहीत आहेत का नाहीत याची काळजी घ्यावी, फक्त उत्पादक कार्यासाठीच कर्ज द्यावे, कर्जाच्या वापरावर लक्ष ठेवावे किंवा दिलेल्या कारणाकरताच कर्जाचा वापर व्हावा, सहकारी संस्था प्रामुख्याने ग्रामीण भागात काढाव्यात, सहकारी संस्थेचा आकार मोठा असू नये, सहकारी संस्थांनी लोकांकडून ठेवी घेण्यावर सुद्धा भर द्यावा, दिलेले कर्ज वेळेवर वसूल करावे, सहकारी संस्थेच्या हिशोबाचे वेळेच्या वेळी अंकेक्षण म्हणजेच हिशोब तपासणी व्हावी, सहकारी संस्थेच्या सभा सभासदाची जबाबदारी अमर्यादित असावी, सहकारी संस्था ज्या हेतूसाठी स्थापन झाली आहे त्या हेतू हेतूसाठीच ती कार्य करते किंवा नाही याकडे लक्ष द्यावे. तसेच प्रत्येक सहकारी संस्थेने गंगाजळी म्हणजेच राखीव निधी उभारावा, सहकारी संस्था किती कर्ज देऊ शकेल आणि सभासद कर्ज घेण्याची खरीखुरी पात्रता किती आहे याचा दोन्हीचा विचार करून त्यांना कर्जाचे वाटप करावे. त्यानंतर सहकारी संस्था ज्या जिल्ह्यात स्थापन झाली असते त्या जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ती सभासद असावी. या मॅकलेगन समितीने ज्या इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये ज्या सुपारी शिफारशी केलेल्या आहेत त्यांची अंमलबजावणी होण्याऐवजी त्याकडे दुर्लक्षच करण्यात आले. इंग्रज सरकारने भारताच्या विकासासाठी तीन कायदे सुधारणा काय तीन सुधारणा कायदे केले. पहिला इसवी सन एकोणीसशे नऊ, दुसरा इसवी सन एकोणीसशे एकोणीस आणि तिसरा एकोणीसशे पस्तीस. या तीन सुधारणा कायद्यापैकी म्हणजेच दुसऱ्या सुधारणा कायद्यात म्हणजे एकोणीसशे एकोणीस या सुधारणा कायद्यात अशी तरतूद होती की सहकाराविषय हा प्रांतिक म्हणजेच राज्य सरकारच्या अखत्यारीत देण्यात आला. याचा परिणाम असा झाला की प्रत्येक प्रांताला म्हणजेच राज्याला वेगळा कायदा करण्याची संधी मिळाली.
त्यावेळी म्हणजे तत्कालीन मुंबई सरकारने याची दखल घेऊन मुंबई सहकारी संस्था कायदा एकोणीसशे पंचवीस मंजूर केला. असे कायदे बंगाल, बिहार, ओरिसा प्रांतात निघाले. या काळात भारतात सहकारी संस्थांची प्रगती झपाट्याने झाली. परंतु सहकारी संस्थांची वाढ होताना सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी वाजवीपेक्षा जास्त उत्साह दाखवला. त्यामुळे लोकांना सहकारी संस्था या सरकारी संस्था वाटू लागल्या. सहकारी संस्था ही लोकांवर उपकार करण्यासाठी भूतदयेने प्रेरित होऊन सुरू झालेली चळवळ आहे असे वाटून लोकांना भरपूर कर्ज वाटण्यात आली, परंतु ती कर्जे लोकांकडून परत आली नाहीत. त्यामुळे अनेक सहकारी संस्था, अनेक सहकारी बँका यांची थकबाकी वाढली. त्यामुळे त्या संस्था, बँका बंद पडल्या. त्यातच इसवी सन एकोणीसशे एकोणतीस ते तीस या काळात अमेरिकेत महामंदीची लाट उसळली. ही महामंदी हळूहळू जगभर पसरली. त्यामुळे सर्वच वस्तूच्या किमती झपाट्याने उतरल्या. त्यामुळे शेतमालाच्या किमती उतरल्या. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पैसा कमी खेळू लागला. म्हणून शेतकऱ्यांना सहकारी संस्थेकडून घेतलेलं कर्ज परत करता आले नाही. त्यामुळे सहकारी संस्थांची थकबाकी वाढली आणि त्या बंद पडू लागल्या. याच काळात म्हणजेच इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये सरकारची बँक म्हणून स्थापन झालेली, बँकांची बँक म्हणून स्थापन झालेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सुरुवातीपासूनच शेतकी कर्जपुरवठा खाते सुरू करण्यात आले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने इसवी सन एकोणीसशे सदोतीसमध्ये बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापन करण्याची शिफारस केली आणि त्यानुसार भारतात बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापनेला सुरुवात झाली. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये डॉक्टर ए डी गोरवाला यांच्या अध्यक्षतेखाली भारतात अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा पाहणी समिती नेमली. या समितीने भारतातील पंच्याहत्तर ठिकाणच्या जवळजवळ सहाशे खेड्याचा अभ्यास केला आणि इसवी सन एकोणीसशे चोपन्नमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामार्फत आपला अहवाल भारत सरकारला सादर केला आणि या अहवालात म्हटले, भारतात सहकार अपयशी ठरला आहे, परंतु सहकार यशस्वी झालाच पाहिजे अशी पुष्टीही दिली. तसेच बहुउद्देशीय सहकारी संस्थेच्या ऐवजी मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था काढण्याची शिफारस केली, कारण बहुउद्देशीय सहकारी संस्था तितक्याशा उपयुक्त नाहीत असे त्यांनी मत व्यक्त केले. गोरवाला समितीने केलेल्या विनंतीनुसार, शिफारशीनुसार भारतात इसवी सन एकोणीसशे पंचावन्न ते इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न या काळात मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था स्थापन करण्याचा कार्यक्रम कार्यवाहीत आणण्यात आला. याच काळात सहकार क्षेत्रातील विचारवंत एम एल डार्लिंग यांनी भारताला भेट दिली. डार्लिंग यांनी भारतातील अनेक सहकारी संस्थेला भेटी दिल्या आणि आपल्या अहवालात असे म्हटले की मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था भारतामध्ये तितक्याशा उपयुक्त ठरणार नाहीत, त्याऐवजी सेवा सहकारी संस्था स्थापन करण्याचे मत त्यांनी आपल्या अहवालात व्यक्त केले. एम एल डार्लिंग याच्या शिफारशीची दखल घेऊन तत्कालीन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सेवा सहकारी संस्थेच्या स्थापनेचा पुरस्कार केला आणि इसवी सन एकोणीसशे अठ्ठा अठ्ठावन्नपासून भारतातील अनेक खेड्यातून सेवा सहकारी संस्था स्थापन होऊ लागल्या. सेवा सहकारी संस्था.